Mahayuti च्या तीन प्रमुख नेत्यांची बैठक. उपमुख्यमंत्री Eknath Shinde, Ajit Pawar आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यात चर्चा होते. विधिमंडळ समित्यांवरील निवडीवर अंतिम चर्चा झालेली आहे. विरोधकांच्या मुद्द्यावर Mahayuti म्हणून एकत्रित सामोरे जाण्याची चर्चा या ठिकाणी झाली आहे. अधिवेशन कामकाजात सुसूत्रता आणण्याबाबतही खलबत झालेली आहे. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय, ती म्हणजेच Mahayuti च्या तीन प्रमुख नेत्यांची बैठक झाली असून उपमुख्यमंत्री Eknath Shinde, Ajit Pawar आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यात चर्चा झाली. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी ओम. ओम, नेमकी काय चर्चा झाली आहे?
निश्चितच विधिमंडळाच्या कामकाजाच्या संदर्भामध्ये जेव्हा आज तीन महत्वाच्या नेत्यांची बैठक पार पडली, त्यामुळे Eknath Shinde, Ajit Pawar आणि बावनकुळे यांची बैठक पाडली आहे. मुख्यत्वे विधिमंडळ समित्यांची नेमणूक आणि विरोधकांची जी काही भूमिका मागच्या काही दिवसांपासून दिसते, त्यामध्ये अबू आझमींचं प्रकरण असेल किंवा मंत्र्यांवर होणारे आरोप असतील, यामध्ये सरकारची नेमकी भूमिका कशी असावी याबद्दल तीन प्रमुख नेते जे आहेत Eknath Shinde, Ajit Pawar आणि बावनकुळे यांचीही बैठक पार पडली आहे. विधिमंडळाच्या एका सभागृहामध्ये एका कक्षामध्ये या तीन नेत्यांची चर्चा झाली. त्यामुळे निश्चितच येत्या काळामध्ये Mahayuti म्हणून Mahayuti च्या सरकारच्या अधिवेशनामध्ये नेमके कशा प्रकारे विरोधकांच्या आरोपांना उत्तर द्यावे लागतील या संदर्भात रणनीती झाल्याचं कळतं.
निश्चित ओम, धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी. आपण पाहतो Mahayuti प्रमुख नेत्यांची ही बैठक झाली आहे.
Zee 24 Taas.